भवन या जनसंपर्क कार्यालयामध्ये आमदार महेंद्र थोरवे व खालापूर तालुका शिवसेनेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय विजयभाऊ पाटील, सन्माननीय भाई शिंदे, उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवर मंडळी, आपल्या सगळ्यांचंच मनपूर्वक स्वागत. आज खालापूर तालुक्यातील नावंढे गावातील आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय. आपल्या सगळ्यांचं प्रथमतः मी शिवसेना पक्षामध्ये हार्दिक हार्दिक मनापासून मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. अनेक मान्यवर मंडळींचा, अनेक नागरिकांचा, नावंढे येथील नागरिकांचा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतो. पुनश्च एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि मी सर्वांना विनंती करतो की ज्यांची कृपया नावं घेईन त्यांनी कृपया आपण पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. सन्माननीय शिवाजी गजानन हडप यांच्या मार्गदर्शनाखाली आज अनेक राष्ट्रवादीमधून कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होत आहे. आपलं सुद्धा स्वागत. शिवाजी गजानन हडप,
स्वागत आहे.
लक्ष्मण वामन हडप, मोतीराम वामन हडप,
एक एक मिनिट, इकडे
इकडे फोटो.
एक एक.
स्वागत आहे सगळ्यांचं.
हा, एक एक मिनिट.
एक मिनिट.
साहेब.
इकडे बघा, इकडे.
हां, स्वागत आहे सगळ्यांचं.
लक्ष्मण वामन हडप. त्यानंतर उपसरपंच श्रीकांत हरिश्चंद्र हडप यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय.
स्वागत आहे.
दत्तात्रय वामन हडप, नेताजी वामन हडप, भास्कर गजानन हडप, योगेश भास्कर हडप, गुरुनाथ भास्कर हडप, योगेंद्र भास्कर हडप, अंकुश सावळाराम हडप, निवृत्ती लक्ष्मण हडप, विजय लक्ष्मण हडप, जितेश मोतीराम हडप, कैलास मोतीराम हडप, श्रीकांत हरिश्चंद्र हडप, संजय हरिश्चंद्र हडप, पंडित महादू हडप, तेजस बळीराम हडप, जितेश बळीराम हडप, रितेश मारुती हडप, ओंकार सुभाष हडप, तानाजी सखाराम हडप, प्रकाश वसंत हडप, अरुण वसंत हडप, दिलीप वसंत हडप, कळोते पंचायत समिती अभिषेक दिलीप हडप, स्वप्नील मनोहर हडप, सागर जनार्दन हडप,
स्वागत आहे. स्वागत आहे. स्वागत आहे सगळ्यांचं. स्वागत आहे सगळ्यांचं. स्वागत आहे सगळ्यांचं.
राकेश रमेश हडप, प्रथमेश प्रकाश हडप, अक्षय नेताजी हडप, संकेत नेताजी हडप, विकास मधुकर हडप. तदनंतर सुवर्णा लक्ष्मण हडप, हिराबाई मोतीराम हडप, सुमन दत्तात्रय हडप, सुरेखा भास्कर हडप, भारती शिवाजी हडप, संगीता नेताजी हडप, योगिता निवृत्ती हडप, प्राची अंकुश हडप, अक्षिता पंडित हडप, सरिता संतोष हडप या सर्वांचं शिवसेना पक्षामध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
स्वागत आहे सगळ्यांचं. स्वागत आहे. स्वागत आहे.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांचं मी मनपूर्वक आमदार साहेबांच्या वतीनं व खालापूर तालुका शिवसेनेच्या वतीनं उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
यानंतर यानंतर मी आमदार साहेबांना विनंती करतो की या प्रसंगी आपण आपलं.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. आज बाळासाहेब भवन येथे खालापूर तालुक्यातील नावंढे गावातील शिवाजी गजानन हडप, लक्ष्मण वामन हडप, मोतीराम वामन हडप, दत्तात्रय वामन हडप, नेताजी वामन हडप सर्वच गावातील नावंढे गावातील हे पाटील परिवार आज सर्वांनीच या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. मी सर्वप्रथम सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. बाई शिंदे, विजय भाऊ, महेश आणि समीर हडप असतील आणि आपण सर्व विठ्ठल मामा आणि आमचे सगळे आपण हडप परिवार, आपण सारेजण सातत्याने बऱ्याच दिवस या संदर्भात चर्चा सुरू होती आणि आज एकत्रपणे येऊन शिवाजी हडप आणि आपण सगळ्यांनी जो निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे त्याबद्दल मी मनापासून सर्वांचं शिवसेनेमध्ये स्वागत करतो. शिवसेनेमध्ये नवीन जुना हा भेदभाव न करता सर्वांना सन्मानाची वागणूक शिवसेनेमध्ये दिली जाईल. खरं तर खालापूर तालुक्यामध्ये नावंढे गावामध्ये या प्रवेशाने शिवसेना अधिक बळकट होण्याचं काम त्या ठिकाणी होईल. एक मोठा परिवार हा आहे, आमच्या नात्याचाच सगळे आपले आहेत आणि विठ्ठल मामा असतील, महेश असेल, समीर असेल, हे सगळे सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करत होते आणि भाई शिंदेचं सुद्धा सातत्याने संपर्क या सगळ्या शिवसेनेच्या प्रमुख हडप परिवारांशी आणि पाटील परिवारांशी या ठिकाणी होता. आणि आज आपण सर्वांनीच या ठिकाणी एकत्रपणे प्रवेश केलेला आहे. पुढील काळामध्ये नावंढे गावामध्ये जी काही विकासाची कामे असतील त्या कामांसंदर्भात आपल्या सगळ्यांना विश्वासात त्या ठिकाणी घेतलं जाईल. आपल्या सगळ्यांच्या विश्वासावर आपण नावंढे आणि संपूर्ण पंचक्रोशीमध्ये एक चांगल्या पद्धतीचा विकास आपल्याला कसं करता येईल हा प्रयत्न आपण एकत्रपणे करू. अनेक प्रोजेक्टसुद्धा आपण त्या परिसरामध्ये नव्याने त्या ठिकाणी आणलेले आहेत. अजूनही नव्याने आपल्याला त्या ठिकाणी प्रोजेक्ट त्या ठिकाणी घ्यायचे आहेत, परंतु आपलं सगळ्यांचं सहकार्य त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि आज आपण जिल्हा परिषदच्या होऊ घातलेल्या निवडणुका समोर आलेल्या आहेत, नगरपालिकांच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपण शिवसेनेमध्ये रोज नव्याने आपण पाहत आहे की नव्याने रोज प्रवेश या ठिकाणी होत आहेत. मग उबाठाचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, जी दलभद्री आघाडी त्या ठिकाणी राष्ट्रवादी आणि उबाठाने त्या ठिकाणी केलेली आहे, त्यामुळे सर्वसामान्य शिवसैनिकांना ही गोष्ट रुजलेली नाही आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीचे असतील, उबाठाचे असतील, सर्वच लोक आज त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहेत. आपण सातत्याने प्रवेश होताना आपण या ठिकाणी पाहत आहोत आणि त्यामुळे शिवसेनेची ताकद ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आणि हे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने पुढील काळामध्ये होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, नगरपालिकांच्या निवडणुकांच्या माध्यमातून Shiv Sena, Bharatiya Janata party, RPI हे एकत्रपणे या साऱ्या निवडणुकांना सामोरे जाणार आहे आणि आपलं पाठबळ फार मोलाचं त्या ठिकाणी नावंढे गावामध्ये या ठिकाणी राहणार आहे. आणि आपल्या माध्यमातून पुढील काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला मोठा फायदा सुद्धा आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी संघटनेला होणार आहे. त्यामुळे या सगळ्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून शिवसेनेमध्ये या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला नक्कीच पुढील काळामध्ये ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता लागेल, जे सहकार्य लागेल, जी जी विकास कामे त्या त्या ठिकाणी करायची असतील, या संदर्भात शिवाजीदादा हडप असतील आणि आपल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी काम केलं जाईल असं या ठिकाणी सगळ्यांना त्या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं मनपूर्वक शिवसेनेमध्ये या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक फोटो आपण सार्वजनिक सगळे एकत्रपणे बाहेर पायऱ्यांच्यावर घेऊया.
या अजून खाली घ्या थोडं. या. प्रकाशराव, तुम्ही इकडे या सर्व. या महिला पुढे घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की शिवसेना आमदार महेंद्र शेठ थोरवे तुम आगे बढ़ो.
झेंडा खाली करा थोडा.
एक मिनिट.
खाली घ्या अजून थोडा. हा. धन्यवाद मनापासून सगळ्यांना, पाटील परिवारांना. दादा, आम्ही आहोत, काळजी करू नका. हा. हा, सांगेल त्याला.